सोसायट्यांची संयुक्त पत्रकार परिषद आहे. त्याच्यात त्रिमूर्ती आहे, सुदामा आहे, सह्याद्री आहे, NMM आहे
एक बिल्डिंग आहे.
आणि अशा वेगवेगळ्या सोसायटीज आहेत. या सगळ्या 1980च्या दशकातल्या सोसायटी आहेत आणि ह्या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत. महानगरपालिकेची चा प्लॅन मंजूर असलेल्या अधिकृत सोसायटी आहेत, या काही इलिगल नाहीत. आता नवीन DP plan आला आहे. त्या DP प्लॅनमध्ये या सगळ्या सोसायटी उद्ध्वस्त करण्याचं काम या DP प्लॅनने केलेलं आहे. वास्तविक पाहता माझा असा आरोप आहे की ह्या DP प्लॅनमध्ये अभ्यासच केला गेला नाही. अधिकृतरित्या स्थापन झालेल्या सोसायट्यांवरनं रस्ते काढण्याची नवीन पद्धत भारतामध्ये पहिल्यांदा मला दिसते. इतका निष्काळजीपणा. ही सगळी मध्यमवर्गीय मराठी माणसं आहेत जी एक आपली पुंजी एकदाच वापरू शकते. हे काय व्यापारी नाहीत की एक फ्लॅट गुजरातमध्ये घेतला, एक फ्लॅट चर्चगेटला घेतला, तिसरा फ्लॅट पुण्यात घेतला, चौथा रो हाऊस महाबळेश्वरला घेतला. यांचं एकच घर असतं. आता या एका घराचे ठाणे महानगरपालिकेच्या नवीन DP प्लॅनमध्ये वाटोळं करून टाकले. वाटोळं अशा पद्धतीने रस्ते टाकले आहेत की ह्या बिल्डिंगी डेव्हलपच होऊ शकत नाही, रिडेव्हलपमेंट होऊच शकत नाही. आता ही सगळी माणसं बघा, त्याच्यातले फार कमी तरुण दिसत आहेत. इथे बघा, ही सगळे उतरत्या वयाला आलेली माणसं आहेत, त्यांनी कुठे जायचं? ते ठाणे महानगरपालिकेला माणुसकी नावाची गोष्ट आहे की नाही? वयाच्या 60ला ओलांडलेल्या माणसांनी ही धावपळ करत सोसायटी सुटायचं, ऑब्जेक्शन टाका, मग आता यांच्या मागे लागा, मग टेन्शन बाळगा, कशासाठी? आपली पुंजी एकत्र करून अधिकृतरित्या घर घेतलेल्या माणसांचा छळ ठाणे महानगरपालिका का करतंय? हे सगळे मधनं रस्ते काढलेत या बिल्डिंग, म्हणजे हे रिडेव्हलपमेंट होऊच शकत नाहीत. आणि प्लॉट छोटे नाहीत, प्रत्येक सोसायटीचा प्लॉट हा 2 एकरच्या वरती आहे.
हो.
म्हणजे या सगळ्या सोसायटी एकत्र आल्या, जो माझा नेहमीचा प्रयत्न असतो, तर इथे एक सुंदर कॉम्प्लेक्स होऊ शकतं. अर्थात ती मराठी माणसं आहेत, ती काही एकत्र येत नाहीत. नाही तर सुदामाचा ह्याचा किती रे, सह्याद्रीचा किती एकर आहे?
10,863.
किती?
10,863.
10,000 म्हणजे जवळजवळ 4 एकर.
2.75 एकर, अडीच 2.75.
3 एकर. तसाच त्रिमूर्तीचाही 2.5-3 एकर.
1370 चौरस.
हा, म्हणजे हे सगळे जर व्यवस्थित एकत्र केले तर जवळजवळ आपल्याकडे 10 एक एकर जमीन होते. 10 एकर जमिनीचा म्हणजे हे आमच्या इथे जे NMM बांधलं गेलं आशर्नी, त्याच्या तिपटीने काम होऊ शकतं, तिपटीने.
आणि मी आता प्रयत्न करणार आहे ह्या सगळ्यांना एकत्र करण्याचा. आता ह्यांचं मी काय ऐकणार नाही, ह्यांनी कितीही प्रयत्न केला तरी ह्यांच्यामध्ये जाऊन हे सगळं एकीकडे कळवा आपलं रूप बदलतंय. म्हणजे मी सांगतो, कळवा आणि पारसिक हे घोडबंदरपेक्षा 2000% चांगलं आहे. इथलं 5 मिनिटावर, 2-3 मिनिटावर स्टेशन आहे, 3 मिनिटावरती. आता हा रस्ता तर काय मोठा होऊ शकत नाही, कारण का डीपी प्लॅन मध्ये ह्या इथल्या बाजूच्या 40 बिल्डिंगी पाडण्याचा प्लॅन करून टाकलाय. आता या 40 बिल्डिंगी पाडा, पाडण्याला माझा विरोध नाही, रस्ता मोठा झाला पाहिजे. त्यांचं पुनर्वसन कसे करणार ते आधी सांगा. पुनर्वसनाचा प्लॅन शिवाय तुम्ही 40 बिल्डिंगी पाडता, त्या मस्करी समजता? आणि आजही तुम्ही ते इलिगल आहे इलिगल आहे म्हणून बोंबलता. आज ठाणे महानगरपालिका कळव्याच्या एरियामध्ये हजारो इलिगल बांधकामं चालू आहेत, तुमच्या अधिकाऱ्याच्या मनमर्जीने चालू आहेत. अधिकारी पैसे घेतात आणि इलिगल बिल्डिंग बांधायला देतात. आम्ही तक्रार करून करून दमलो आहोत. शहरात पाणी कमी होत आहे, शहराचे रस्ते कमी होत आहेत, शहराचं पार्किंग कमी होत आहे. कोणाला काय पडली आहे? प्लॅन आहे ते.
69.
म्हणजे आज जवळजवळ किती 50 वर्ष आधी,
50 50.
50 वर्षांनी पूर्वी यांनी प्लॅन पास करून घेतलेले आहेत. 50 वर्षानंतर तुम्ही जर यांच्या आतमधनं रस्ते काढले, आज यांच्या जमिनीचे भाव काय झाले? त्यांनी जेव्हा भाव घेतला असेल त्याच्या 20 पट झाले या जमिनीचे भाव. आज त्यांना परवडू शकतं काय? अहो साधा विचार करा माणुसकीच्या दृष्टीने. आपण जग फिरतो, ह्या एकही माणूस पारसिकला घर घेऊ शकत नाही अशी त्यांची परिस्थिती आहे. नोकऱ्या नाही, त्याने बंद होऊन वर्ष झाली, मुलं बाळ कमवत आहेत, त्यांची मुलं अमेरिकेत गेली आहेत, आई वडील इथे आहेत. काय करायचं आई वडिलांनी?
तर ते उपमुख्यमंत्री शिंदे म्हणतात की मराठी माणूस बाहेर चाललाय, त्याला घर घेणं परवडत नाही.
मराठी माणसाला घ्या आतमध्ये बांधून ठेवा, आणि म्हणून हा डीपी प्लॅन रद्द करा.
तुमचं म्हणणं आहे का? एकीकडे म्हणतात की मराठी माणूस बाहेर
म्हणून मी म्हणतो की मराठी माणसाला बांधून ठेवा, हा डीपी प्लॅन रद्द करा कळव्यातला. हा मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा प्लॅन आहे, गावकऱ्यांना उद्ध्वस्त करणार आहे खारेगावमध्ये. इथले सगळे कोकणी, सगळे कोकणी आहेत. सगळ्यांनी शिवसेनेला मतं दिली आहेत, धनुष्यबाणाला दिली आहेत की नाही बघा, माझ्यासमोर हो सांगतायत.
तुम्हाला पण दिले साहेब, तुमच्या वेळेस.
त्याच्यामुळे धनुष्यबाणाचे मतदार आहेत हे तुम्ही शिंदे साहेबांना जाऊन सांगा. माझे तर घरची माणसं आहेत, ते सोडून द्या, हे आपली घर आहेत सगळी.
त्यांना माहिती आहे आपण काय करतो.
साहेब, आता उपोषण झाले, आंदोलन झाले, तुमची भूमिका काय पुढचं काय?
आयुष्यावर लढायचा असतो. तुम्ही मला प्रश्न विचारताय पुढची भूमिका काय? लढणाऱ्या माणसाला आपली काय दररोज दररोज तीच भूमिका असते, सकाळी तलवार काढायची आणि निघायचं.
आमची बघा ही भूमिका आहे, संघर्ष केल्याशिवाय काही इथे मिळत नाही. जर संघर्ष करावा लागला, महानगरपालिकेवरती जर मोर्चा काढायचा यांनी साहेबांनी आदेश दिला तर आम्ही महानगरपालिकेवरती मोर्चा काढू, आम्ही धाडून उतरू.
काढून उतरू याच्यामध्ये. पूर्ण 4-5
हे बघा, एक लक्षात घ्या,
कारण हे आता अति होतंय.
संध्याकाळच्या रविवारच्या दुपारच्या वेळेस जेव्हा मराठी माणूस मटण खाण्यात मस्त असतो, त्या उन्हात हे बिचारे आले. हे लक्षात घ्या, जोपर्यंत इथे चिमटा बसत नाही ना, तर तोपर्यंत मध्यमवर्गीय माणूस कधीही रस्त्यावर येत नाही. माझा अनुभव सांगतो. मी एकट्याने पत्रकार परिषद घेतली असती ना, यांनी वरतनं बघितलं असतं, अरे, आव्हाड साहेब आले, काहीतरी करतायत. आज जेव्हा त्यांच्या घरावर आले ना, म्हणून ते आले. आणि हे दुःख लक्षात घ्या. आणि घरासारखं दुःख नाही. माझं स्वतःचं घर गेलेलं आहे लहानपणी. मी 3 दिवस फुटपाथवर राहिलो. तेव्हा घर जाण्याचं दुःख काय असतं ना, मला विचारा. आणि एवढं लीगल सोसायटीमध्ये घर आहे, लीगल सोसायटीमध्ये, त्या लीगल सोसायटीमध्ये तुम्ही रस्ते काढता, हास्यास्पद आहे.
स्थानिक नागरिकांकडे नजीब मुल्ला ह्या गोष्टी घेऊन आले.
अरे,
स्थानिक नागरिकांना आश्वासन दिले होते का?
आमचा काही संबंध नाही त्याच्याशी.
सर, विधानसभा चुनाव के दौरान भी श्रीकांत शिंदे ने इसी डीपी प्लान को लेकर स्टेज से भाषण दिया था.
उद्रेक काय असतो ह्या देशाने अनुभवलेला आहे. सत्ता हे सर्वस्व नाही, सत्ता ही काही कालापुरतीच असते, नंतर जिवंत असतात फक्त ती ही माणसं जी लोकशाही जिवंत ठेवतात. तेव्हा हे सगळे प्लॅन आहेत, हे तुम्ही बघून घ्या. आमचा डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध आहे. Development plan should be planned, it should not be unplanned. Me guarantee देतो की तुमचा प्लॅनर जो बनवतो, अर्बन प्लॅनर जो असतो, जो हे बनवतो, तो कधी इथे येऊनच गेलेला नाही. हे आजकाल नवीन आलं गुगल, हवेतनं बघायचे मॅपिंग, जीपीएस, मग ते एनलार्ज कर रे, मग तो एनलार्ज करतो, हा तो रस्ता असा बसव, त्याला कळतच नाही ते बिल्डिंग यांच्यामधनं प्लॅन पास बिल्डिंग आहे, सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत, यांच्यामधनं रस्ते काढाल. धन्य आहे त्या ठाणे महानगरपालिकेच्या बुद्धिमान माणसांना ज्यांनी या डीपीसाठी मंजुरी दिली. आणि महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या सगळ्यांना आमचा सगळ्यांचाच नमस्कार आहे की बाबांनो, हे असलं करायला जाऊ नका, आम्ही काहीही होऊ देणार नाही.
सर, आने वाला कल वाह असं देखील काही विकासकांनी जे आहे ते गेल्या काही दिवसांपूर्वी.
हे आने वाला कल वहा होगा. यांनी वाह म्हणून केलं काय? जितेंद्र आव्हाडांनी जेवढे जेवढ्या योजना आणल्या होत्या त्या सगळ्या त्यांनी त्याच्या ऍडव्हर्टाईज मध्ये घेतल्या. स्टेशन वाह कलवा, तो तिथला कुठला आमचा तो नाक्यावरचा आपला खारेगावचा पूल, नंतर कावेरी सेतू, नंतर तो याचा रेती बंदरच्या नाक्यावरचा तो नाही का शिवाजी महाराजांचं सगळं ते संकल्प, वाह कलवा वाह कलवा, त्यांनी भाव वाढवला. आता मला ह्याच्यात जायचं नाही की त्याला FSI कसा मिळाला, चौकशी केला ना त्याचा FSI. माझं आव्हान आहे ठाणे महानगरपालिका आयुक्तांना, या बिल्डिंगना FSI कसा मिळाला हे ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी चौकशी करावी. हवेतल्या रस्त्यांवरती FSI देण्याची नवीन पद्धत ठाणे महानगरपालिकेच्या लोकांनी सुरू केली. चौकशी लावा आणि ज्यांनी कोणी या FSIच्या फायरिंगवरती सही केला त्यांना बाजूला काढा आणि चौकशी सुरू करा. काय आपल्याला इंटरेस्ट नसतो, जाऊ द्या बिल्डर आहे, काय आम्हाला घेणं देणं आहे. पण एका बिल्डरसाठी तुम्ही अनेक गरीब मराठी कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार असाल मला मान्य नाही. आणि म्हणून या सगळ्यांनी ठरवलं, हे पण सांगतो मी ह्यांना अजिबात सांगायला गेलो नाही. आलो मी तुमच्याकडे.
आम्ही तुमच्याकडे म्हणजे स्वयंभू आले.
शेवटी स्वतःच्या घराचा प्रश्न आल्यावर मराठी माणूस गप्प बसू शकत नाही, कारण का त्याच्या आयुष्याची पुंजी त्याच्यात लागली. तुमचं काय जातं घर पाडायला, तुमचं काय जातं, ए मोठा रस्ता करा, चला बिल्डिंग काढून टाका. अरे बिचारे जाणार कुठे? त्या बिचाऱ्या लोकांसाठी पत्रकार परिषद आहे. आणि हे बिचारे लोक जेव्हा पेटून उठतात तेव्हा वणवा होतो आणि त्या वणव्यामध्ये भले भले खाक होतात. आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनी हे गांभीर्याने घ्यावं की ते 14 गुंठ्याची जागा जी तुम्ही कोणाला तरी मदत करून राजकीय दबावासाठी म्हणून दाबून ठेवली आहे, ती लोक आता थांबणार नाहीत. जर ते इलिगल आहे तर इलिगल आहे, नाही तर सांगा आमचा इलिगलला पाठिंबा आहे. नाहीतरी कळवा आणि मुंब्र्यामध्ये तुमचा इलिगलला पाठिंबाच आहे. आमदार बोंबलून बोंबलून सांगतोय की इलिगल वाढतंय, इलिगल वाढतंय, इलिगल वाढतंय. आमचे आयुक्त फक्त ऐकून घेतात. करा ना सस्पेंड, मी नावं घेऊन सांगतो, बिल्डिंग दाखवतो. तुम्ही काहीच कारवाई करत नाही म्हणून मुजोर झालेत अधिकारी.
तर हा नवीन डीपी झाल्या पब्लिश झाल्यानंतर इथल्या नागरिकांनी सूचना हरकती मांडल्या आहेत.
सगळं मानलंय, पण
सगळं सगळं
सगळं केलं.
माझं म्हणणं आहे, एक एक मिनिट, एक मिनिट,
सगळं आमच्या संदर्भात.
माझं म्हणणं आहे, अहो ही लिगल सोसायटी आहे ना, प्लॅन पास सोसायटी आहे ना, त्या प्लॅन पास सोसायटीच्या आतमधनं रस्ता काढाल. ही कुठली नवीन डीपीची संकल्पना आली? हे कधीचा प्लॅन आहे यांचा? एक मिनिट थांबा थांबा, हा प्लॅन कधीचा आहे तुमचा?
हा 74चा आहे,
76.
आणि म्हणून मला आनंद आहे की कधीही कुठल्याही कामात पुढाकार न घेणारा मध्यमवर्गीय आज पुढाकार घेऊन उभा आहे. कारण का त्याला माहिती आहे माझा कुठलाही राजकीय फायदा ह्याच्यात नाही. बरोबर आहे? मी यांच्यासाठी भांडायला उतरलेलो आहे आणि भांडण शेवटच्या टोकापर्यंत नाही. हे भांडण आता थांबणार नाही. हे काही त्यांच्या घरचा प्रश्न नाहीये, पण ह्यांची कुटुंब जर उद्ध्वस्त होणार असेल तर साहजिक आहे माणसांना राग येणार. आता हे त्रिमूर्ती सोसायटी, कुठे त्रिमूर्तीवाले? हा, हे ह्यांच्या मागे एक 14 गुंठ्याचा प्लॉट आहे, तो महानगरपालिकेने खाऊन टाकला. कोर्टाने ऑर्डर दिली तोडा, कोर्टाने ऑर्डर दिली तोडा. तिथे एक इलिगल जिम आहे. स्वतः महानगरपालिकेने लिहून दिलंय इथल्या सहाय्यक आयुक्ताला निष्कासित करा. डॉन कोण बसलाय तिथे माहित नाही. कोण हा दाऊद इब्राहिमचा कोण पंटर बसलाय मला कळत नाही तिथे, की एवढे घाबरतात. म्हणजे काय चालू आहे? त्यांची जागा, त्रिमूर्तीवाल्यांची फ्रंटची जागा, त्या फ्रंटच्या जागेवरती बळकावून बसलेले आहेत. अर्थात त्याच्यात एका पानबिडीवाल्याकडे त्या दिवशी ड्रग्ज सापडले, ड्रग विकताना पकडले गेला. काय ना, 2-4 दिवस दुकान बंद होतं, पोलिसांनी नंतर उघडून टाकलं.
2 महिने सील केलं होतं.
2 महिने सील केलं होतं, उघडलं. तर हे आता ही लोक बाहेर आलेत म्हणून हे लोकांच्या नजरेत आहे. खारेगावच्या मधना रस्ता काढलाय गावातनं, म्हणजे त्यांचं ऐतिहासिक जरीमरी मंदिर सुद्धा जाणार आहे. अजून त्या लोकांना तेवढी म्हणावी तेवढी जाग आलेली नाही, पण त्यांना पण जाग आहे. आणि मी आज जाहीररित्या सांगतो, हे क्लस्टरची जी नाटकं चालू आहेत, एकही क्लस्टर यशस्वी होताना दिसत नाही. कशाला लोकांचं आयुष्य बर्बाद करताय? क्लस्टरमुळे SRA थांबली आहे आणि क्लस्टरसाठी तुमची माणसं आणायची, त्या बिल्डरच्या हातात ते क्लस्टर द्यायचं, असं क्लस्टर देताच येत नाही. आम्हाला द्यायचं असेल त्याला देऊ ना. कोण हा सुगी, कोण हा फुगी, कोण कसं काय येतं आणि क्लस्टर घेऊन जातं? त्या अख्ख्या खारेगावमध्ये लोक जाऊन सांगतात, ए काय करायचं नाही, क्लस्टर येणार आहे, ए हे काय बोलू नका, क्लस्टर येणार आहे. अरे काय क्लस्टर येणार आहे, कधी येणार आहे? आणि एवढे 100-100 एकरचं क्लस्टर डेव्हलप करायला माझ्या पणतूचा पणतूला प्लॉट मिळेल. अरे मी माझं आयुष्य घातलंय चांगल्या घरासाठी, मी माझं आयुष्य घातलंय. मी जिवंत असताना मला 3 बेडरूम हॉल किचनचा जर घर पाहिजे असेल तर या माझ्या पणतूच्या पणतूला मिळायला फायदा काय? बरोबर आहे ना काका?
मी जीवन माझ्यासाठी जगतोय, मी न बघितलेल्या पिढीसाठी जगत नाहीये. मी न बघितलेल्या पिढीसाठी तुम्ही जगा. पण मला वाटतं की या सगळ्यांच्या मनात असेल की आम्ही जिवंत आहोत, आमचा नातू जिवंत आहे, त्या नातवासाठी तरी होऊ दे. पण त्या नातवाच्या नातवाला मिळणार असेल तर मी काय फक्त, अरे डोळे बंद करा, समोर बिल्डिंगी दिसत आहेत, ह्या 100 वर्षानंतर येणार आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या नातवाचा नातू राहायला येणार आहे. अरे कमीत कमी दररोज एक पिक्चर तरी दाखवा इथे येऊन की असं असं होणार आहे 100 वर्षानंतर. काय मस्करी लावली यार गरीब माणसाची. क्लस्टरचे थोतांड हे जे काय राबोडीमध्ये चालू आहे, वागळे इस्टेटमध्ये ठीक आहे, स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे एक बिल्डिंग एक बिल्डिंग चालू आहे, काय ना काय चालू आहे. बाकीच्यांचं काय करायचं? बाकीच्यांचं करायचं काय? दादागिरी, क्लस्टरच्या नावाने दादागिरी सुरू झाली ठाण्यात. क्लस्टरला विरोध केला की घरी रात्री पोरं घुसतात. आणि आमचा क्लस्टरला जोपर्यंत तुम्ही आम्हाला क्लस्टर समजून सांगत नाही तोपर्यंत विरोधच आहे. आणि दादागिरी बंद करा क्लस्टरच्या नावाने, सर्वसामान्यांना गृहीत धरू नका.